हो, आनंदी राहता येतं, पण आनंद हा शोधावा लागतो. आणि जर का आपण आनंदी नसू तर आपणच कुठेतरी पडतोय ना कमी आनंद शोधण्यात. सकाळी उठल्या उठल्या असलेली शांतता म्हणजे आनंद. निसर्गाच्या सानिध्यात मारलेला एक फेरफटका म्हणजे आनंद. कोवळे ऊन अंगावर घेणे म्हणजे आनंद. आजूबाजूची झाडे बघणे म्हणजे आनंद. थंड अशी झुळूक अंगाला लागून जाणे म्हणजे आनंद. गवतावरचे दवबिंदू पायाला लागणे म्हणजे आनंद. सकाळी घेतलेला एक कप चहा म्हणजे आनंद. आपण चहा तर रोजच घेतो, पण चहाच्या प्रत्येक घोटाची जाणीव करून घेतलेला चहा म्हणजे आनंद. मस्त आंघोळ करून फ्रेश होऊन देवपूजा करणे म्हणजे आनंद. देवपूजा करून सकारात्मकता अंगात साठवणे म्हणजे आनंद. घरातली बारीक सारीक कामे करणे म्हणजे आनंद. मुलांचा डब्बा, ह्यांच्या ऑफिसला जाण्याची घाई, त्यात आपण परफेक्टपणे पटापटा केलेली कामे म्हणजे आनंद. मलाच सर्व करावं लागते म्हणत कुरकुरण्यापेक्षा मला सर्व जमतं, माझ्याशिवाय घरात काही एक होत नाही, हा विचार म्हणजे आनंद. बाकीच्यांनी आपले लाड करावे ह्यापेक्षा आपणच आपले लाड करावे, यात तर खूप मोठा आनंद आहे. आपल्याला आनंदी राहता येत नाही ह्यापेक्षा प्रत्येक गोष्टीत आनंद आहे हा विचार आपण केला पाहिजे. सर्वात कठीण गोष्ट काय आहे माहीत आहे? ते म्हणजे विचार बदलणं. जगात सर्वीकडे आनंद आहे, आपल्याला फक्त तो शोधता आला पाहिजे.